नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रावर दोन वादळांचं सावट आहे. यातलं पहिलं वादळ आहे अरबी समुद्रामध्ये आणि दुसरं आहे बंगालच्या उपसागरात. बंगालच्या उपसागरात तयार होणारं मांथो चक्रीवादळ आणखीनच सक्रिय झालेलं आहे. त्यामुळे या चक्रीवादळासंदर्भातले सगळे अपडेट जाणून घेणार आहोत. पुढचे काही दिवस महाराष्ट्रात कशा प्रकारे पाऊस असणार आहे, चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर नेमका कसा परिणाम होणार आहे, सगळं जाणून घेऊ. सध्या तुम्ही जी स्क्रीनवर पाहताय ते सॅटेलाइट इमेज आहे. जवळ येऊन तुम्ही जर बघितलं तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, बंगालच्या उपसागरामध्ये इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे, जे की मी आधीच सांगितलं होतं की सत्तावीस तारखेला हे सक्रिय होणार आहे, ज्याचं रूपांतर चक्रीवादळामध्ये झालेलं आहे. आणि इकडे अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र तुम्ही बघताय तयार झालंय, ज्याचाच परिणाम म्हणून हा महाराष्ट्राचा भाग आहे. आणि दोन्ही बाजूने जी वादळे आलेली आहेत त्यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याला अचानकपणे पाऊस पडताना दिसतोय. आता हे जे अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे हे हळूहळू या बाजूला सरकतंय, त्याची कशी परिस्थिती असणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण बंगालच्या उपसागरामध्ये जे मांथो नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं आहे, मी तुम्हाला सुरुवातीला जसं की सांगितलेलं होतं, थायलंडने मांथो हे नाव दिलेलं आहे या चक्रीवादळाला. हे चक्रीवादळ उत्तर उत्तर पश्चिम दिशेला याचा प्रवास करत आहे, पण आणखीन हे सक्रिय होता होता कुठल्या भागांना याचा धोका असू शकतो आणि महाराष्ट्राला कसा धोका असू शकतो हे सुद्धा आपण विंडी ऍपच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता इकडे तुम्ही जर बघितलं तर ही बघा, ही जी तुम्हाला इथे सिच्युएशन दिसेल ही आहे या मांथो चक्रीवादळाची सिच्युएशन. सत्तावीस तारखेला आपण जर बघितलं तर हे सक्रिय आपल्याला पाहायला मिळतंय चक्रीवादळ. आणि सध्या आपण जर बघितलं तर विशाखापट्टणम इथे या सगळ्या किनारपट्टीवर हा या चक्रीवादळाचा धोका आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे सत्तावीस तारखेच्या थोडं पुढे जर आपण गेलो, बघा जसं जसं आपण अठ्ठावीस तारखेच्या जवळ जातोय हे चक्रीवादळ उत्तर पश्चिम दिशेला आपल्याला दिसतंय की सरकताना दिसतंय. आणि ही जी आजूबाजूची त्याच्यामुळे जे काही प्रदेश आहेत म्हणजे हैदराबाद असेल, आंध्र प्रदेश असेल, त्याचबरोबर ओडिशा असेल, या सगळ्या भागांना या चक्रीवादळाचा फटका असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भाला सुद्धा या चक्रीवादळाचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकोणतीस तारखेला या चक्रीवादळाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय, पण त्याच्या आधी अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजेच सत्तावीस तारखेनंतरचे पुढचे दोन दिवस हे चक्रीवादळ जे काही आपण जर बघितलं दक्षिण भागातील जो सगळा प्रदेश आहे त्या भागामध्ये, त्याचबरोबर उत्तर पश्चिम दिशेला याचा प्रवास सुरू असणार आहे. त्याच्यामुळे वरच्या भागातील सुद्धा काही जिल्हे जर आपण बघितले, महाराष्ट्रातले सुद्धा काही जिल्हे बघितले, या भागांमध्ये या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकोणतीस तारखेनंतर जरी या चक्रीवादळाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत असला तरी दोन दिवस या वादळामुळे किंवा अरबी समुद्रामध्ये जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा परिणाम आपल्याला जाणवणार आहे. अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे ते हळूहळू कमी होत आहे. कमी होत आहे म्हणजेच काय, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. इकडे तुम्ही जर बघितलं तर अरबी समुद्रामध्ये कशा प्रकारे कमी दाबाचा क्षेत्राचा प्रभाव आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र पुढे जाऊन कोणत्या दिशेला जाणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की हे बघा, आपल्याला इथे दिसतंय, हे तुम्हाला हा सगळा किनारपट्टीचा भाग आहे भारताच्या. आणि इकडे तुम्ही जर बघितलं तर हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे लांब आपल्याला भारताच्या जाताना दिसतंय. त्याच्यामुळे अरबी समुद्रामध्ये जे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा जोर हळूहळू कमी होताना आपल्याला दिसत असला तरी बंगालच्या उपसागरामध्ये जे काही वादळ तयार झालेलं आहे ते पुढचे दोन दिवस सक्रिय होणार आहे. या चक्रीवादळाची पुढच्या काही दिवसांसाठीची परिस्थिती कशी असणार आहे हे थोडक्यात मी तुम्हाला जी एफ एस मॉडेलच्या आधारे सुद्धा दाखवते. आता जी एफ एस मॉडेलच्या आधारे आपण या चक्रीवादळाची परिस्थिती बघितली तर तुम्हाला याचा अंदाज येईल की पुढे जाऊन या चक्रीवादळाची परिस्थिती कशा प्रकारे असणार आहे. हे बघा, इकडे तुम्ही जर पाहिलं हा इथे हे बंगालच्या उपसागरामध्ये हे चक्रीवादळ आहे. आता पुढे अठ्ठावीस तारखेला ही सिच्युएशन आहे. एकोणतीस तारखेला बघा आपल्याला अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जास्त करून या चक्रीवादळाचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. एकोणतीस तारखेला याचा जोर कमी झालेला दिसेल. त्यानंतर आपण पुढे बघितलं तीस तारखेला इथे जे अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं हे गुजरातच्या वरच्या दिशेला आपल्याला जाताना दिसत आहे. एकूणच जर आपण बघितलं तर पुढचे दोन ते तीन दिवस फक्त या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्रावर असणार आहे. आणि आता याचाच परिणाम म्हणून भारतामध्ये याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना हवामान विभागाने कोणते अलर्ट जारी केलेले आहेत ते सुद्धा बघा. सत्तावीस तारखेला कोकणाचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर मराठवाड्याच्या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अठ्ठावीस तारखेला कोकणाच्या किनारपट्टीला, विदर्भातील जिल्हे, मराठवाड्याला येलो अलर्ट आहे. एकोणतीस तारखेला तुम्ही जर बघितलं तर इथे यवतमाळ असेल, त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट आहे. मोठ्या प्रमाणात या भागात पाऊस पडेल. पण कोकण किनारपट्टीचा भाग, मराठवाड्याचा अर्धा भाग आणि विदर्भातील जिल्ह्यांना सुद्धा काही जिल्ह्यांना आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. तीस तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमधून जर आपण बघितलं तर पाऊस जवळजवळ निघूनच जाण्याची चिन्ह आहेत, पण पाऊस हा असणारच आहे. अवकाळी पाऊस जर आपण बघितलं तर काही भागांमध्ये पडतो आणि याचं कारण होतं जे ज्या मोठ्या हालचाली सध्या बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्रामध्ये होतात. मांथो चक्रीवादळाची आत्ताची जी काही सिच्युएशन होती ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. अर्थात हवामानाचे हे सगळे अंदाज बदलतच राहणार आहेत आणि ते पुढच्या काही दिवस कशा प्रकारे हे चक्रीवादळ कुठल्या दिशेला जातं हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. पण तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. lokmatला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.